मिरजेतील प्रसिद्ध असलेले खाजा शमना मीरासाहेब उरुसाला सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिडी चढवण्याचा कार्यक्रम झाला. वर्षानुवर्ष परंपरेने उरुसाच्या काही दिवस अगोदर खाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्यामध्ये शिडी चढवण्याची परंपरा आहे. ही शिडी चढवण्याचा मान हा वर्षानुवर्ष चालत आलेला आहे. हा मान इनामधामणी येथील मानाच्या गावकऱ्यांसह मिरजेतील तलाठी, पोलीस पाटील यांना आहे. काल चंद्र दिसल्यानंतर मीरासाहेब दर्गा येथे सजवलेल्या शिडी ही मानकऱ्यांनी आणली. यावेळी शिडी उचलण्यासाठी हजारो भाविक उपस्थित होते. त्यानंतर इनाम धामणी येथील मानाच्या गावकऱ्यांनी शिडीवर चढून मानाचा गंध लावला आणि कालपासून खाजा मीरासाहेब यांच्या उरुसाला सुरुवात झाली.
नमस्ते. आज सालाबादप्रमाणे हजरत खाजा मोहम्मद मीरासाहेब यांचा उर्साचा सुरुवात झाली असून आज त्यांच्या मानकरींच्या हस्ते चुन्याचा कार्यक्रम आणि शिडी लावण्याचा कार्यक्रम चालू झाला. आज ह्यापासून एक महिनाभर मीरासाहेबांचा उरूस आज जोरान सुरुवात होणार असून आणि रजबच्या महिन्यात आज तारीख सुरुवात झाली आहे. त्याप्रमाणे आज 649वा उरूस साजरा करीत आहोत. तर ह्या सर्व उर्साच्या कार्यक्रमात सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी हजर राहावं हे सगळ्यांना हजरत खाजा पीर शमनामीर दर्गा यांचे खादिम जमाततर्फे मुतवल्ली शरीफ मसलत मुशरीफ हे खादिम जमात यांच्यामार्फत विनंती करतो की सगळ्यांनी आमंत्रण स्वीकारून ह्या उर्साच्या कार्यक्रमात सहकार्य करावं यावं अशी नम्र विनंती.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. हज़रत सैयद ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैन चिश्ती शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह और हज़रत सैयद ख्वाजा शमसुद्दीन शहीद अकबर गंज बख्श अल मारूफ ख्वाजा शमना मीरा सरकार, इनका उर्स मुबारक. आज रस्म शिडी जो मानकरी, जो इनाम धामनी के जो मानकरी, उनके मानकरी के हाथ से सीढ़ी का जो आगाज़ किया गया है. आज उर्स का आगाज़ पहला दिन है और यहाँ से उर्स की इब्तदा होती है और 15 रजब को बड़े सरकार हज़रत ख्वाजा मोहम्मद मीरा हुसैन शमसुल शाह रहमतुल्लाह अलैह का उर्स होता है और 24 रजब को सरकार शमना मीरा का उर्स होता है. इस वजह से हम लोग खादिम जमात की तरफ से मुतवल्ली मुशरिफ शरीफ मसलत आप सभी को उर्स की दावत देते हुए आपको इत्तला देते हैं कि आप सब लोग उर्स में शरीक होकर हिंदू मुस्लिम का जो दरबार है ख्वाजा शमना मीरा के फैज़ से बाइस हो जाए और सब।